NASHIK शहरातील गंगापूर रोडवरील बारदान फाट्याजवळ बंद असलेल्या हॉटेल अल शेखजवळ एका चारचाकी वाहनाचा टायर फुटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जण ठार झाले तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की गाडीचं टायर फुटल्यामुळे गाडीने तीन चार पलटी घेऊन समोरील असलेल्या झाडावर आदळून वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात मृत पावलेल्यांमध्ये एक तरुण व एका तरुणीचा समावेश आहे. रिद्धी प्रशांत गुजराती वयवर्षे अठरा, राहणार खोडेनगर पंचवटी व रवींद्र धारणकर वयवर्षे अठरा, काठेगल्ली द्वारका असे जागीच ठार झाले. तर आर्यन फडकर वयवर्षे अठरा व मृण्मयी अहिरे वयवर्षे अठरा हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गंगापूर धरणाजवळील बोट क्लबमध्ये हे सर्वजण गेले होते. परत येत असताना त्यांच्या कारचा अपघात झाला असून प्रत्यक्षदर्शींनी याबद्दल माहिती दिली आहे. पाहुयात.
भाऊ, काय झालं आणि अपघात केव्हा झाला?
तरी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान हा विषय झाला. मी समोर तिथं उभा होतो आणि समोरून अशी गाडी आली आणि आम्ही समोरून येत होतो. माझ्या बाजूला एक बॅटरीची गाडी होती. समोरून असं आला आणि रिक्षा बाजूली होती. रिक्षाला त्यांनी कट मारला. समोरून येत होता, रिक्षाला कट मारला आणि तो जागेवरून टर्न मारला. दोन ते पाच फूट आहे ना तो वर उडून ते समोर ते खाप दिसते ना त्या झाडाला तो पलटी होऊन तो धडाकला. त्याच्यामध्ये एक पोर आणि एक पोर मुलगा पाठीमागे होते. पोर तर डायरेक्ट दोन्ही सीटाच्या मध्ये भागी होती आणि पोऱ्या डायरेक्ट पाठीमागे झुकला गेला होता. त्या पोरला आम्ही बाहेर काढलं ओढून, पण ती पोर निघायला तयार नव्हती. पोर डायरेक्ट खाली दोन पुढचा सीट आणि मागचा सीट त्याच्यामध्ये ती अटकली गेली होती.
गाडीमध्ये एकूण किती लोक होते?
चार लोक होते.
पुढे किती आणि मागे?
पुढे असा तब्येतशीर ड्रायव्हर होता पोरगा, तो बाहेर निघाला आणि बाजूचा पोरा होता पुढच्या फ्रंट सीटला, तो बी वाचला, वाचलाच असेल तो. त्या लगेच दवाखान्यात हलवलं गेलं आणि ते दोन पोरं होते पाठीमागचे, ते जाम अटकेल होते, ते जागेवर गेले होते. एक पोर आणि एक पोरा होता.
आणि ॲम्ब्युलन्सला कोणी फोन केला होता?
ॲम्ब्युलन्सला कोणतरी फोन केला असेल, लय लेट कळवलं गेलं. ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांना लेट कळवलं गेलं, लवकर कळवलं गेलं नाही. कोणी प्रयत्न करीत होते पोरं, इथं लाकडं आणले कोणी, गज आणले कोणी, पण ती एवढी गाडी दाबल्या गेली ना, उचकता आली नाही कोणाला. त्यामुळे ते पोर आणि पोरं लय दाबल्या गेले. पाच फूट गाडी उडाली इथून, समोरून टर्न मारला जागेवर, समोरून तो फुल स्पीडने होता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.